तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर्या जाधव यांच्या बाबतीत थोडं बोलणार आहे. मित्रांनो, काल आर्या जाधव ह्या अमरावतीला आल्या होत्या, तर त्यांना प्रेक्षकांचं खूप भरभरून प्रेम मिळालं आहे. त्यामागचं परिस्थिती काय कारण आहे ते तुम्हाला प्रेक्षकांना फार सांगण्याची गरज नाही. परंतु मला असं वाटते मित्रांनो की निक्कीला एवढ्यातनं खूप चांगला धडा मिळालेला आहे की खरंच आपल्या चुकांची जाणीव तिला झालेली नाही आहे आणि अशांना होणार देखील नाही. परंतु एक गोष्ट आर्या जाधव खूप म्हणजे चांगली वाटली की आपल्या लोकांमध्ये एक म्हण आहे की शंभर दिवस शिडी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघीण होऊन म्हणून जगा, ते खूप छान असतं. तर ती गोष्ट आर्या जाधव यांना शोभते खरी, त्या त्याप्रमाणे वागल्या देखील. निक्कीचा कानाखाली वाजवून तिने गोष्टीचं प्रमाण देखील दिलेलं आहे की मी जगेन तर एकच दिवस, परंतु ती वाघिणीप्रमाणेच जगेन. एकच दिवस तिने कानाखाली मारली, पण ते आज पूर्ण महाराष्ट्र ऐकतो त्याचा आवाज, पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापासून तर सोशल मीडियाच्या प्रत्येक व्हिडिओपर्यंत किंवा चॅनलपर्यंत सगळ्यांपर्यंत कमेंट्सच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून कानाकोपऱ्यापर्यंत ती गोष्ट पसरलेली आहे. आणि कारण हे नाही आहे की तिनं तिच्या निक्कीच्या कानाखाली आवाज काढला, कारण हे आहे की तिने चुकीच्या गोष्टीला विरोध केला आहे. आणि ते आता यामध्ये लोक हे ठरवत असतीलच असतील, मला माहिती आहे की तिनं नाही मारायला पाहिजे होतं म्हणून, हे कदाचित चुकीचे देखील असेल. परंतु मला असं वाटतं मित्रांनो की जी व्यक्ती चुकीची वागणूक देखील वागत असून तिला घरामध्ये तिच्या चुका लपवल्या जातं, तिला सहन केलं जातं, तर सहन करणाऱ्याने केव्हापर्यंत सहन करायचं, त्याला पण एक मर्यादा असतेच. आणि समोरचा व्यक्ती जर निक्की तंबोळीसारखी जर असेल, समजावून देखील सांगून देखील जर तिच्या वागणे जर सुधारत नसेल तर मग तशासाठी मग आर्या जाधवच पुरे आहेत. आणि लोकांनी मागणी देखील केली आहे की वाईल्ड कार्ड वुमन म्हणून आर्या जाधव यांना घरात बघायचं आहे म्हणून. परंतु बिग बॉसमध्ये आणि रितेश सरांमध्ये आर्या जाधवना घरात घेण्याचं हिंमत नाही आहे, हे मी ठामपणे सांगू शकतो. कारण एवढंच की ती हे कारण दाखवतील की आर्या जाधवने निक्की तंबोळीला मारलेला आहे म्हणून, एक हिंसेच्या तौर पर. परंतु मग जेव्हा मारलं तो हे बिग बॉस म्हणतायत की आम्ही तो व्हिडिओ दाखवू शकत नाही. मग अरबाजचं आणि निकीचं जे लफडं आहे ते लोक गुल्लूर गुल्लूर करत असतात, एकाच बेडवर झोपत असतात. मी त्याच्याबद्दल पण तेवढं काही बोलणार नाही, परंतु ते सगळं दाखवण्यात मग तेव्हा वाईट पण नाही दिसत का? तेव्हा प्रभाव नाही पडत का? मला एवढंच सांगणं आहे. मग चुकीचं आणि वाईटचं मग ह्या गोष्टी तुम्हाला दिसत नाही का ते दाखवताना शोमध्ये? तेव्हा लोकांवर प्रभाव नाही पडत का? एक मला असं वाटतंय की आर्या जाधवला कारण दाखवूनच तिला बाहेर काढायचं हे अगोदरच ठरलेलं होतं, मला असं वाटतंय. तिला बाहेर काढायचंच होतं आणि या सगळ्याची योजना निक्कीने आखलेली असावी असं मला वाटतंय. आणि तिने तिने धन्य देखील मानले आहेत ना की बिग बॉसचे तुमच्या मनापासून आभार म्हणून असे हात जोडून तिनं आभार देखील मानले बिग बॉसचे की आर्या जाधवला घराबाहेर काढल्याबद्दल तुमचे आभारी आहेत म्हणून. पण मला असं वाटतं मित्रांनो की तिला बाहेर काढणं चुकीचं होतं. शिक्षा द्यायला पाहिजे होती तर दोघायला पण द्यायला हवी होती, कारण की न्याय हा दोघांना समान असायला हवा. कारण की एकाला काकूचं आणि दुसऱ्याला काकूचं असं नाही पाहिजे. न्याय हा समान असलाच पाहिजे. आणि मुळामध्ये आर्या जाधवसोबत हा अन्याय झालेलाच आहे. संपूर्ण महाराष्ट्र तिचा विरोध केला आहे आणि तिला प्रेम पण देखील भरभरून मिळाले, हे पण लक्षात ठेवा गोष्ट ध्यानामध्ये. काल जर त्या अमरावतीत आल्या असत्या तर लोकांनी तिचा निषेध केला असता, परंतु असं झालेलं नाही. उलट तिला भरभरून प्रेम आणि खूप सपोर्ट मिळत आहे. परंतु हीच गोष्ट आता जेव्हा ते निक्की बाहेर येईल, तिला प्रेम तर सोडा सोडा, पण तेवढं तेवढे तिला देखील कोणी विचारणार नाही. आणि मला असं वाटते मित्रांनो की एवढंच मग निक्की तंबोळीची मग बाजू घेण्यासाठी, अरबाजची बाजू घेण्यासाठी बिग बॉस जर उत्सुक असेल तर मग यांनाच ट्रॉफी देऊन बिग बॉसनी विजेत देखील करावं की यंदाचे दोन हजार चोवीसचे विजेता म्हणून यांनाच ट्रॉफी देऊन द्यायला पाहिजे निक्कीला. जेव्हा तुम्ही तिच्या चुका लपवू शकता तर मग तिलाच विनर करा ना, बाकीच्या लोकांना कशाला दाखवताय? शोच बंद करून टाका मग. कारण की आता आर्या तर घराबाहेर गेलीच गेली, त्याच्यामुळे मी पण फारसं बघत नाही, मी नाही फारसं बघणं कमी केलं आहे, कारण की मला ते आवडलं देखील नाही तिला घराबाहेर काढणं म्हणजे मुळामध्ये. हा तुम्ही तिला जेलची शिक्षा देता, जेलमध्ये तुम्ही तिला काही दिवस ठेवली आणि मग नंतर अचानक तुरंत तिला बाहेर काढण्यात आलं. अरे तिचं वोटिंग देखील बघायला पाहिजे होतं, ते सुद्धा तुम्ही बघितलेलं नाही की वोटिंगच्या दरम्यान कोण किना कोण किती वेळ या घरात टिकतंय म्हणून.
त्यामध्ये दोघांमध्ये कॉम्पिटिशन लावायला पाहिजे होती वोटिंगची. ज्याप्रमाणे नॉमिनेशन केलं जातं की या व्यक्तीला वाचवण्यासाठी तुम्ही वोटिंग करा असं जेव्हा म्हणताय, तर मग वोटिंगच्या वेळेस हे ठरलं असतं ना. आणि त्या सगळ्यामध्ये वोटिंग सर्वात कमी निक्कीला येऊन हे दरवेळी वाचतात कशी करे, वाचतात तरी कसे, हा मुद्दा मी मागच्या व्हिडिओमध्ये उचललेला होता. परंतु यावर ना बिग बॉस बोलू शकले ना तिथे देशमुख सर बोलत असले. प्रचंड लोक या गोष्टीवर संतापून आहे. शेवटी मला विजेता म्हणून एक वाटेल तर ते आर्या जाधवच वाटेल, कारण की ज्याप्रमाणे मी म्हणलं की पन्नास दिवस त्या शिडी बघून जगल्या नाहीत, पण एकच दिवस वाघीण म्हणून जगल्यात आणि त्यांना महाराष्ट्राचं भरभरून प्रेम आहे आणि सपोर्ट पण देखील आहे. आणि राहिली गोष्ट आता चांगल्याची आणि वाईटची, तर त्या प्रेक्षकांनीच ठरवावं कोण चांगला आणि कोण वाईट, कोणाला सपोर्ट करायचे. मला फारसा काही जास्त आणखी यावर काही भाष्य करायचं नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मला एवढंच बोलायचं होतं. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, जाता जाता आणखी एक गोष्ट बोलणार आहे. आणि काल जेव्हा अमरावतीला आर्या जाधव ह्या आल्या होत्या तेव्हा त्यांनी त्यांच्या एक इन्स्टाला एक स्टोरी टाकली होती, तेव्हा मी बघितली आणि एवढं भरभरून प्रतिसाद आहे लोकांचा, त्यांना तुम्ही नक्कीच जाऊन बघा. या यूट्यूबवर वगैरे तिथे व्हिडिओ पण मिळून जाईल. खूप प्रेक्षकांचं त्यांना जे प्रेम आहे आणि हे प्रेम असंच राहू द्या. मनापासून सगळ्यांचा त्यांनी आभार देखील मानले. नक्कीच जाऊन बघा. तर एवढंच बोलायचं होतं. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.